नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. DIGITAL VAIBHAV यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. शेतकऱ्यांसाठी सोलार पंप सरकार देत आहे मोफत. शेतकऱ्यांना मिळणार आता 24 तास पाणी. अर्ज करणे सुरू झालेले आहे. ते कुठल्या प्रकारचे तुम्हाला सोलार पंप देणार आहेत, कशा प्रकारे देणार आहेत, कसा अर्ज करायचा, कुणाला भेटणार, A to Z माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकऱ्यांना सोलार पंप सरकार देणार मोफत, शेताला मिळणार 24 तास पाणी. सोलार पंप स्कीम दिवसभरात शेतकऱ्यांना वीज पुरवठा उपलब्ध होईल. सौर कृषी पंप नवीन योजना शेतकऱ्यांना फायदा होणार आहे की जी सुरू केली जाणाऱ्या योजनेमध्ये 8,50,000 नवीन सौर कृषी पंप बसवण्यात येणार असल्याची घोषणा अजित पवार यांनी अंतिम अर्थसंकल्पामध्ये सादर केलेली आहे. मुख्यमंत्री सोलार इस्टेट चॅनल स्कीम 2चे उद्दिष्ट 7,000 मेगावॅट सौर ऊर्जेचे निर्मितीचे उद्दिष्ट आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा होईल. सौर कृषी पंप योजना 8.5 लाख नवीन सौर कृषी पंप बसवणार आहेत. अजित पवार यांनी पंतप्रधान कुसुम योजनेअंतर्गत 1 लाख पंप बसवण्याचे उद्दिष्ट नमूद केलेले असून 78,757 पंप आधीच कार्यरत आहे, ही अशी माहिती देण्यात आलेली आहे. तसेच सोलार पंप स्कीम ही मागेल त्याला सौर कृषी पंप मिळणार. 2023च्या खरीप हंगामामध्ये राज्यात 40 तालुक्यामध्ये महसूल मंडळाने दृश्यसदृश परिस्थिती जाहीर केल्याची माहिती अजित पवार यांनी दिलेली आहे. तर नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचे नुकसान झालेल्या 44,82,000 शेतकऱ्यांना विविध सवलती लागू करण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रकारे शेतकऱ्यांना शेतजमिनीवर सौर पंप बसवण्यासाठी प्रोत्साहित केले जाईल, त्यामुळे ते त्यांच्या कार्यासाठी परिसरात मुबलक सौर ऊर्जेचा वापर करू शकतील. तर हे 34 जिल्ह्यामध्ये 3800 ट्रान्समिशनलेस सौर कृषी पंप बसवण्याचे शेतकऱ्यांना दिवसा त्यांच्या शेतात सिंचन करता येणार आहे. शेतकऱ्यांना गरजेनुसार पंप 3 HP किंवा 5 HP मर्यादेपर्यंत उपलब्ध करून महाऊर्जा तिथून 7.5 HP किंवा त्याहून अधिक DC solar पंपासाठी का पर्याय उपलब्ध असतील. सामान्य श्रेणीतील लाभार्थ्यांना पंपाच्या किमतीवर 10% सवलत, तर अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांना 5% योगदान द्यावे लागेल. शेतकऱ्यांना स्वखर्चाने इतर विद्युत उपकरण बसवण्याची पर्यायी असेल. असंही सोलार पंप योजनेची स्कीम होती. तर सोलार पंप योजनेमध्ये कागदपत्र काय लागणार, पंप जसं पात्रता काय, शेतामध्ये बोरवेल, विहीर, बारमाही जलकुंभ, शाश्वत जलस्रोताच्या जवळ असलेल्या शेतकऱ्यांना जलस्रोत उपलब्ध असणे, तसेच 2.5 एकर शेतजमीनधारकांसाठी 3 HP DC solar pump, तसेच पारंपरिक वीज जोडणी नसलेले शेतकरी, तसेच मागेल त्याला सौर पंप योजना टप्पा 1 आणि 2 या मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना अंतर्गत मंजूर झालेल्या अर्जदार पात्र असू शकतात. तसेच 7.5 HP DC किंवा त्याहून अधिक शेतजमीनधारक मोठा सौर पंप वापरू शकतात. तर कागदपत्र काय लागणार आहे, विहीर किंवा कुंपणलिक फील्डसाठी 7/12 उतारा मिळवण्यासाठी 7/12 उतारावर नोंद असणे आवश्यक आहे. एकापेक्षा जास्त नावं नसल्यास रहिवाशांचे ना हरकत प्रमाणपत्र, सोबत 200 रुपयाचा स्टॅम्प पेपर, आधार कार्ड, रद्द केलेला चेकबुक किंवा पासबुक आणि पासपोर्ट साईज फोटो, तसेच शेतजमीन, विहीर, पाण्याचे संप समावेश केलेले असल्यास भागीदाराकडून ना हरकत प्रतिज्ञापत्र आवश्यक आहे. तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला सौर कृषी पंप महाराष्ट्र योजनेअंतर्गत वेबसाईट दिलेली आहे. ती वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तिथून तुम्ही तुमचा माहिती भरायची आवश्यक ती माहिती भरल्यानंतर तुम्हाला OTP येईल. ती OTP पडताळणी केल्यानंतर तुम्ही लॉग इन पेज दिसेल, आपले वापरता नाव आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. आणि असा हा महत्त्वाचा व्हिडिओ होता, सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.